मित्रांनो नमस्कार. या घडीची देशातील सर्वात मोठी बातमी समोर येऊ लागले. अजित पवारांची राष्ट्रवादी अखेर महाराष्ट्राच्या आणि केंद्राच्या सत्तेतून बाहेर होण्याची शक्यता. दिल्लीत मोठ्या घडामोडी. अजित पवार घेणार सर्वात मोठा निर्णय. केंद्रात कोणत्याही प्रकारचं एकही मंत्रिपद न मिळाल्याने अजित पवारांचे सर्वच नेते नाराज. देवेंद्र फडणवीस समजूत काढण्यासाठी तटकरेंच्या बंगल्यावरती. महाराष्ट्रात पडद्यामागे काय घडतं मित्रांनो, बघूया अवघ्या 2 मिनिटामध्ये. आज नरेंद्र मोदींचा शपथविधी कार्यक्रम, यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्यांना आज शपथ घेण्याची संधी मिळेल अशी महाराष्ट्रातून शक्यता होती. तशी नावंही पुढे आली होती. प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे या दोघांची नावं मंत्रिपदासाठी पुढे आली असतानाच ऐनवेळेस नावं गायब झाली. यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवारांसह संपूर्ण वरिष्ठ नेते नाराज आहेत. ते कधीही कोणताही मोठा निर्णय घेऊन इंडिया आघाडीमध्ये सामील होऊ शकतात आणि नरेंद्र मोदींसह देवेंद्र फडणवीस यांना धक्का देऊ शकतात अशी सूत्रांनी दिलेली माहिती आहे. त्यामुळे अजित पवारांना महाराष्ट्रात मिळाली एक जागा आणि याचमुळे सध्या नरेंद्र मोदींनी त्यांना कोणत्याही प्रकारचं मंत्रिपद दिलं नाही अशी शक्यता आहे. परंतु सध्या मात्र नेते नाराज आहेत. यामुळे आगामी काही तासामध्ये काय घडतंय हे बघावं लागेल. मात्र अजित पवारांचं मन आता एनडीएमध्ये रुजत नाही ही तेवढीच महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, आपल्या काय वाटतंय, अजित पवार पुन्हा मोदींच्या आणि देवेंद्र फडणवीस साथ सोडतील का? नक्कीच प्रतिक्रिया द्या.